नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
ज्ञानविज्ञान शिक्षण प्रसारक मंडळ बीड संचलित सूर्यकांत सदाशिव दिंडे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आणि ज्ञान विज्ञान माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गणेशवाडी येथील एकोणपन्नास विद्यार्थ्यांची भारतीय सैन्यदलात निवड झाल्याने संस्थेच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. महाविद्यालयाच्या या यशाने संपूर्ण गणेशवाडी परिसरात आनंदाचे वातावरण आहे. यशाची उत्तुंग भरारी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर भारतीय सैन्य दलात आपले स्थान निश्चित केले आहे. या विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमाचे फळ म्हणून आज त्यांचा गौरव करण्यात आला. या यशामुळे महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. मान्यवराचे उद्बोधन. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष श्री सूर्यकांत सदाशिव दिंडे यांनी भूषवले. आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी देशाच्या सीमेवर रक्षण करण्यासाठी सज्ज होत आहेत, ही आमच्यासाठी सर्वात मोठी अभिमानाची गोष्ट आहे, असे उद्गार त्यांनी यावेळी काढले. प्राचार्य जनार्दन दिंडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सैनिकी जीवनातील शिस्त आणि देशसेवेची संधी यावर प्रकाश टाकला. उत्साही वातावरण. या सोहळ्याचे नेटके सूत्रसंचलन प्राध्यापक तेजस्वी जाधव मॅडम यांनी केले, तर उपस्थितांचे आभार श्री किशोर जाधव सर यांनी मानले. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. सर्व स्तरातून सत्कारमूर्ती विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात, शहात्तर वीस नव्वद त्र्याहत्तर एकोणसाठ.
ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बापू, कार्यक्रमाचे प्राचार्य दिंडे सर, परत आपण उपस्थित आणि आता भरती झालेले माझासुद्धा मुलगा आणि इतर मी अशोक शामराव पाटील मालसवडे, माझा मुलगा स्वरूपदादा अशोक पाटील मालसवडे याचं ॲडमिशन दोन हजार बावीस इथं मी आम्ही दिंडे सरांच्याकडून करून घेतलं. सायन्समधून त्याने इथं चांगलं प्रशिक्षण हे त्याला चांगलं मिळालं. चांगल्या प्रशिक्षणामुळं टेक्निकलला त्यालासुद्धा प्राधान्य चांगलं मिळालं. कॉम सायन्स असताना असताना म्हणजे असं की टेक्निकलला जे प्राधान्य मिळालं ते सायन्समुळं मिळालं. जर आर्टला असतं तर एवढं टेक्निकलला प्राधान्य मिळालं नसतं. आणि इथलं पूर्ण स्टाफ असेल, किंवा पूर्ण स्टाफ यांचा खरोखर यांनी भरपूर मेहनत घेतली यांच्यासाठी की विद्यार्थी घडवण्यासाठी. म्हणून इथं येईल तो विद्यार्थी घडणार ह्याची अपेक्षा त्यांनी भरपूर ठेवली आणि तुम्ही पण ते घडवा आणि ह्या शाळेचं नाव जेवढं उज्ज्वल होईल तेवढं मिळवा, एवढंच बोलून मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी इथं येऊन आमचा सत्कार केला व या महाविद्यालयासुद्धा मी खूप खूप आभारी आहे, कारण या महाविद्यालयातून मी पुढे गेलेलो आहे. मी येथून बारावीपासून आहे व खूप काही या महाविद्यालयानं आम्हाला शिकवलेलं आहे. तुम्हीही कष्ट करू शकता, तुम्ही सगळं काही करू शकता व कमी वयात भरती होऊ शकता. आता आम्ही भरती झालेलो आहे, सगळी वीस एकवीस वर्षाची मुलं आहे, असं की लई मोठी नाही आहे कोण. तुम्हीही कमी वयात भरती होऊ शकता व महाविद्यालयामध्ये आपल्या असा एक सोर्स आहे की आपण स्वतः इथं स्पर्धा परीक्षा एक मार्गदर्शन चालू केलेलं आहे. तुम्हीसुद्धा इथे येऊन त्याचा सहभाग घेऊन लाभ घेऊ शकता व तुम्हीसुद्धा येथे येऊन भरती भरती होऊ शकता व पुढल्या वेळी तुम्ही भरती होऊन आम्ही इथं यावं तुमच्या सत्कारासाठी ही अपेक्षा व इच्छा व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो.